नायगाव तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी 21 वर्षांपासून चालत असलेल्या हनुमान मंदिरावरील अखंड हरिनाम सप्ताहात सामाजिक बांधिलकी म्हणून निराधार, विधवा, गरीब यांच्यासाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नायगाव येथील सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास पाटील चव्हाण आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा सहसचिव मारोतराव मंगळुरे, जिल्हा कार्याध्यक्ष गोपीनाथ मुंडे सांगवीकर, नायगाव तालुका अध्यक्ष साईनाथ बोईनवाड यांची उपस्थिती होती.
अण्णासाहेब पवार गोळेगाव येथे गेल्या 21 वर्षापासून हरिनाम सप्ताह सातत्य चालू आहे. यानिमित्त गावामध्ये दरवर्षी ठरल्याप्रमाणे सप्ताह होतो. सप्ताहामध्ये पहाटे 4 ते 6 काकडा होतो. सकाळी 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण होतं. दुपारी 11 ते 1 गाथा भजन होतं आणि सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ होतो. रोज रात्री 8 ते 10 हरिकीर्तन होतं. या निमित्ताने, सप्ताहाच्या निमित्ताने गावातील सर्व जाती धर्म पंथ बाजूला विसरून सर्व एकाच छताखाली येऊन भजन कीर्तन केलं जातं, विविध कार्यक्रम केले जातात. यानिमित्त यावर्षी एक अनोखा उपक्रम घेण्यात आला. सप्ताहाच्याच कार्यक्रमामध्ये दिव्यांग संघटनेच्या वतीनं इथे एक शाखा काढण्यात आली आणि गावातील गोरगरीब गरजू लोकांना व अपंगांना, वयोवृद्ध लोकांना विविध योजनाची माहिती देण्यात आली.
मी प्रहार संघटना जिल्हा सचिव नांदेड. बऱ्याच दिवसापासून आमचे मित्र जयवंतराव पाटील पवार हे.
आज आमच्या ह्या गोडेगावमध्ये 40व्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. ह्या एकच हेतू एवढाच आहे की या गावातील दिव्यांग बांधव, विधवा महिला, वयोवृद्ध यांना संजय गांधी निराधार चे अनुदान योजना जे भेटतात त्या योजनेचा लाभ देण्यासाठी जयवंत पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
NTV news Marathi, Nanded.